सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब एकच साहेब एकच साहेब.
जय असो. जय असो. बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब.
शेंडे सर, शेंडे सर, शेंडे फोटो भी डाल दिया.
यांना कोणी
गुरुजी आहे का पुस्तक आहे का तुमचं? पुस्तक आहे का छोटं गाथेचं? गाथेचं द्या बरं. ते प्रतिष्ठात्मक गाथा काय त्याच्यातली.
इदं बुद्धं बिंबं सब्बेहि देवमनुष्यैः पूजेतु।
इदं बुद्धं बिंबं सब्बेहि देवमनुष्यैः पूजेतु।
इमस्मि विहारे पतित्थापेमि।
इमस्मिन् विहारे पतिष्ठापेमि।
इदं पुय्यं बोधियानं पटिलाभाय सवत्ततु।
इदं पुय्यं बोधियानं पटिलाभाय सवत्तु।
द्वितीयंपि तृतीयंपि इदं बुद्धं बिंबं सब्बेहि देवमनुष्यैः पूजेतु।
द्वितीयंपि तृतीयंपि इदं बुद्धं बिंबं सब्बेहि देवमनुष्यैः पूजयतु।
इमस्मि विहारे पटित्थापेमि।
इमस्मिन् विहारे पतिष्ठापेमि।
इदं पुय्यं बोधियानं पटिलाभाय सवत्ततु।
इदं पुय्यं बोधियानं पटिलाभाय सवत्तु।
बुद्ध साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मद्यपमाददाना वेरमणि
पदं समादियामि। सब्ब पापस्स करणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धानुशासनं। साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. यानंतरचा पुढील कार्यक्रम आहे.
दान दिले आणि त्याची प्रतिष्ठापना सुद्धा आज मान्यवरांच्या हस्ते आपण या ठिकाणी केली. दुसरं असं की आज एप्रिल फुल नाही, पण हा एप्रिल फुल नसून हा एक भारतीय विकासाचा एक पाया रचणारा दिवस आहे, आर्थिक विकासाचा पाया रचणारा दिवस आहे. तो कसा की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब ते एकोणीसशे तेवीसमध्ये भारतातील रुपयाची समस्या, त्यातील त्रुटी आणि त्यावर उपाययोजना म्हणजे the problem of rupees हा ग्रंथ एकोणीसशे तेवीसमध्ये त्यांनी लिहिला. आणि या ग्रंथामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतातील जी काही अर्थव्यवस्था होती त्या अर्थव्यवस्थेमध्ये कोणत्या त्रुटी आहेत, त्यावर काय उपाययोजना केली पाहिजे, हे एक सविस्तरपणे त्या ग्रंथामध्ये त्यांनी नमूद केलं. आणि त्याच आधारावर एक एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस या दिवशी भारतामध्ये the Reserve Bank of India याची स्थापना झाली. पण हा दिवस आपल्यासाठी सुद्धा नव्हे तर या संपूर्ण देशासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे की या देशातील लोकांना अर्थव्यवस्था कशा प्रकारची पाहिजे, सामाजिक अर्थव्यवस्था कशी असली पाहिजे, देशाचं नियोजन कशा प्रकारे म्हणजे अर्थव्यवस्थेचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे याची संपूर्ण पायाभरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे तेवीसमध्येच त्या ग्रंथामध्ये लिहिली आणि त्याच ग्रंथावर आधारित एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस या दिवशी भारतामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. तेव्हापासून या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्याच अधिपत्याखाली सर्व बँक बँकांचा कारभार या ठिकाणी सुरू आहे. भा आपल्या देशाचं जे बजेट तयार होतं, आर्थिक नियोजन होतं, हे सर्व आर्थिक नियोजन या रिझर्व्ह बँकेच्याच अधिपत्याखाली होतं. असा आजचा हा दिवस. तर या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया स्थापना दिवसाच्या सुद्धा आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता पुढील जे आपल्याला मुख्य कामकाज सुरू करायचं आहे म्हणजे ते कसं.
भीमाई बौद्ध सम्राट अशोक या महामानवांना सर्वप्रथम मी वंदन करतो. आज एक फरवरी एक एप्रिल दोन हजार पंचवीस. आता सरांनी सांगितलं की आजचा हा खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि आजच्या या दिवशी आपल्या दहा दिवशी झालेल्या शिबिराचा जो जमा खर्च अहवाल आहे तो अहवाल सादर करण्यासाठी ही आजची महत्त्वपूर्ण बडनेरा शहराचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम हे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, सभेचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर आजच्या सभेचे प्रमुख मार्गदर्शक भारतीय बौद्ध महासभा अमरावती शहर अमरावती पूर्वचे अध्यक्ष आदरणीय बोरकर सर, त्याचबरोबर अमरावती भारतीय बौद्ध महासभा पूर्वेचे कोषाध्यक्ष आदरणीय भालेराव सर, बौद्धाचार्य ठवरे गुरुजी, नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष मदनजी भंडारे सर, अमरावती शहराचे कार्यालयीन सचिव भारतीय बौद्ध महासभा शिंदे सर, अमरावती जिल्ह्याचे संघटक भटकर सर, भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, भारतीय बौद्ध महिला पदाधिकारी अध्यक्षा आदरणीय चंद्रिकाताई बागडे आणि सगळे महिला पदाधिकारी यांना सुद्धा मी जय भीम करतो. जय भीम.
महत्त्वपूर्ण मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या मीटिंगमध्ये आजचे जे विषय आहेत, आजचा खास विषय म्हणजे आपण जे बडनेरा लेवलवर आणि ग्रामीण नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या लेवलवर आपण आठ शिबिराचं आयोजन केलं होतं आणि त्या आठही शिबिराचा जो जमा खर्च आहे त्या जमा खर्चाचा हिशोब आज या ठिकाणी आपण सर्वांनी बघितलेला आहे, सर्वांनी पडताळून पाहिलेला आहे आणि सर्वांनी तो मान्य केलेला आहे. त्यानंतरचा दुसरा विषय होता आजचा पुरुषांच्या प्रमाणपत्राच्या विषयीचा. तरी पुरुषांचे प्रमाणपत्र सरांनी सांगितलं आहे की लेट आल्यामुळे ते त्यांना आता ते देण्यात येईल, परंतु जी धम्मज्ञान परीक्षा आहे त्या परीक्षेचा विषय तिसरा विषय झाला. त्यामध्ये चार गट आहेत, तेव्हा ह्या चारही गटामधली जी काही संख्या होईल ती संख्या आणि त्या मानाने त्या संख्येच्या मानाने जे काही त्यांची प्रवेश फी आहे ती प्रवेश फी गोळा करणे आणि राजगृहामध्ये होणारी मीटिंग आहे त्या पाच तारखेच्या.